तुम्ही घाबरून बंद केलेलं असेल घराचा दरवाजा, बाहेर फाटलेली असेल दहशतीने शहराची त्वचा, शहर लोंबकळत असेल विजेच्या तारावर कावळा होऊन, तुमच्या दिशेने भरधाव येत असेल एखादं जळकं टायर. तुम्ही घेतलेली असेल दखल किंकाळ्या कानाच्या पडद्यावर न येऊन धडकण्याची. तुम्ही खूप भ्यालेले असाल किंवा भित्रेपणाची तुम्हाला एरवी सवय झालेली असेल. तुम्ही गर्दीतून रस्ता काढत असाल, एखादं चिरडलेलं आंदोलन तुमची वाट पाहत असेल, एखादं विस्कटलेलं कुटुंब तुमच्या मदतीची वाट पाहत असेल. तुम्ही खूप समजूतदार, मनमिळाऊ, ज्ञानी, विचारवंत नागरिक असता. तुम्ही गाठलेलं असतं संवेदनशीलतेचं अंतिम टोक. घरात सारखं सारखं फरशीवर येणाऱ्या धुळीसारखी झटकता. तुम्ही सामाजिक जाणीव सकाळच्या चहासारखी उबदार वाटायला लागेल तुम्हाला हिंसा. उशिरा आलेल्या बससारखं तात्काळ ठेवलेलं असतं तुम्ही तुमच्या आतलं कौर्य.